नमस्कार, मी Vinod Talekar. Eight thirty P M eight P M विशेष रिपोर्टमध्ये आपलं स्वागत आहे. सुरुवातीलाच बातमी आहे जरांगे पाटलांच्या सुटलेल्या उपोषणाची आणि त्या संदर्भातल्या राजकारणाची. जरांगे पाटलांच्या पाच दिवसाच्या उपोषणानंतर त्यांचं काल उपोषण सुटलं. त्यांच्या हाती सरकारनं जी आर दिला. यावेळेला स्टेजवर कोण होते तर स्टेजवर होते विखे पाटील, उदय सामंत, शिवेंद्रराजे भोसले आणि माणिकराव कोकाटे हे चार मंत्री. अर्थात पडद्यामागून देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री म्हणून सूत्र हलवत होते, मात्र या सगळ्या गर्दीमध्ये दोन चेहरे दिसत नव्हते आणि ते दोन चेहरे म्हणजे उपमुख्यमंत्री Eknath Shinde आणि दुसरे उपमुख्यमंत्री Ajit Pawar. हे दोन्ही उपमुख्यमंत्री या संपूर्ण आंदोलनादरम्यान बाजूला का राहिले या संदर्भातला हा स्पेशल रिपोर्ट पाहूयात. ही दोन दृश्य पहा. पहिल्या दृश्यांमध्ये दिसणारा एक चेहरा दुसऱ्या दृश्यांमध्ये मिसिंग आहे. तो चेहरा आहे एकनाथ शिंदेंचा. मुळात जरांगेंची आंदोलनं सुरू झाली ती एकनाथ शिंदेंच्या मुख्यमंत्रीपदाच्या काळात आणि नवी मुंबईत येऊन जरांगेंनी गुलाल उधळला होता तो सुद्धा एकनाथ शिंदेंच्या उपस्थितीतच. मधल्या काळात सरकार बदललं, मुख्यमंत्री बदलले आणि जरांगे पाटील आंदोलनासाठी पुन्हा एकदा सज्ज झाले. मात्र यावेळी जरांगेंनी आंदोलनाची घोषणा करण्यापासून ते मुंबईत येऊन उपोषण सोडेपर्यंत उपमुख्यमंत्री Eknath Shinde कुठेही दिसले नाहीत. जरांगेंचं मुंबईतलं उपोषण हाताळलं ते खुद्द मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांच्या संयमाचं कौतुक करण्याचा मोह चक्क ठाकरेंनाही आवरला नाही.
तेव्हा ज्या टोकाचा द्वेष पसरवण्याचा प्रयत्न केला, ज्या टोकाची अत्यंत घाणेरडी भाषा वापरली, सगळ्यांनीच वापरली, एक देवेंद्र फडणवीस सोडले तर सगळ्यांनी ही भाषा वापरली. मी देवेंद्र फडणवीस यांच्या संयमाचं कौतुकसुद्धा करेन की स्वतः नेत्यांनी आंदोलकाच्या फडणवीस यांच्यावर जी टीका केली, ज्या जहरी भाषेत टीका केली, तरीही राज्याचे मुख्यमंत्री म्हणून त्यांनी अजिबात संयम सोडला नाही, हे कौतुकास्पद आहे.
आता प्रश्न हा आहे की दोन्ही उपमुख्यमंत्री Eknath Shinde आणि Ajit Pawar या आंदोलनापासून दूर कसे राहिले? ठाकरे गटानंही हा प्रश्न विचारलाय.
जर शेवट गोड झालेला आहे आणि स्वतः आंदोलकाने गुलाल उधळलेला आहे, तसा गुलाल तो नवी मुंबईतसुद्धा उधळला होता. आता नवी मुंबईतल्याला उधळलेला गुलाल आणि मुंबईत उधळलेला गुलाल याच्यामध्ये काय तफावत आहे तेवढं मला एकदा अभ्यासक म्हणून पाहावं लागेल, पण मी त्या आम्ही त्यात पडणार नाही. स्वतः Manoj Jarange पाटील यांनी देवेंद्र फडणवीस यांचे आभार मानलेले आहेत, ही अत्यंत चांगली गोष्ट आहे. पण Eknath Shinde आणि त्यांचे लोक Ajit Pawar आणि त्यांचे लोक हे काल कुठे होते? ते त्या आनंद सोहळ्यामध्ये का सहभागी झाले नाहीत? की त्यांना हा आनंद सोहळा मान्यच नव्हता की हे प्रकरण अजून चिघळत राहावं चिघळत राहावं आणि देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री अडचणीत यावेत, असं काही योजना दुसरे लोक करत होते का? हे काल प्र प्रकर्षानं जाणवलं.
आंदोलनाचा आजचा दिवस हा एका अर्थाने ऐतिहासिक दिवस आहे. पण अशा ऐतिहासिक दिवशी जर एवढं मोठं काम भाजपाने केलेलं आहे तर मुख्यमंत्री फडणवीस आणि दोनही उपमुख्यमंत्री या आंदोलनापासून पळ का काढत आहेत आणि ते आज आंदोलनस्थळी का नव्हते असा प्रश्न प्रत्येकाच्या मनात आहे. पण त्याहीपेक्षा एक मोठं कोडं पडलंय ते असं की भाजपाचे सगळे नेते एकजात ट्विट करत सुटलेले आहेत की भल्या भल्या मातब्बर मराठा नेत्यांना जे जमलं नाही ते देवेंद्र फडणवीसांनी करून दाखवलं. भाजप नेते नेमके कुणाबद्दल बोलत आहेत?
Eknath Shinde आणि Ajit Pawar कुठे होते या प्रश्नावर भाजपचं उत्तर आहे, दोघेही आमच्यासोबतच होते, सतत संवाद सुरू होता.
नाही नाही ते दोघं अजिबात लांब नव्हते. दोघांचा नेहमीच सगळ्या चर्चेत सक्रिय भाग होता. माझी सातत्यानं अजितदादांची, शिंदे साहेबांची चर्चा व्हायची. आम्ही काय करतोय, कशी प्रक्रिया पुढे राबवतोय, त्यात काही ते मला सूचना करायचे. त्यामुळे मला वाटतं अतिशय समन्वयानं आणि सगळ्यांना विश्वासात घेऊन हा निर्णय झाला.
अजित पवारांच्या बाबतीत बोलायचं झालं तर जरांगेंच्या पहिल्या आंदोलनाच्या वेळी अजित पवार हे दूरच होते. अजित पवारांना त्यावेळी नेमका डेंग्यू झाला होता. आताही अजित पवार जरांगेंच्या आंदोलनाच्या वेळी फक्त दोनच वेळा बोलले. एकदा म्हणाले समन्वयानं प्रश्न सोडवू, विखे पाटलांची समिती चर्चा करते, आणि नंतर म्हणाले ज्यांनी आरक्षण दिलं नाही त्यांनी आम्हाला शिकवू नये. आता सरकारनं जरांगेंना जी आर दिल्यावर अजित पवारांनी एक ट्विट केलंय. अजित पवार म्हणतात, मराठा समाजाच्या आरक्षणासह इतर मागण्यांबाबत महाराष्ट्र शासनानं पहिल्या दिवसापासून सकारात्मक आणि संवेदनशील भूमिका घेतली होती. आंदोलकांच्या भावनांचा सन्मान राखत आणि त्यांना न्याय मिळावा यासाठी शासनानं सतत प्रयत्न केले. त्या अनुषंगानं मंत्रिमंडळ उपसमितीच्या शिफारसींवर तातडीनं निर्णय घेऊन आज शासन निर्णय प्रसिद्ध करण्यात आला आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री Eknath Shinde यासह मी स्वतः आम्ही तिघांनी मिळून याबाबत सविस्तर चर्चा करून योग्य तो निर्णय होण्यासाठी प्रयत्न केले. अजित पवारांच्या राष्ट्रवादीची वोट बँक मराठा आहे. मराठा समाजाचा रोष नको म्हणून अजित पवार जरांगेंच्या आंदोलनापासून कायमच दूर राहिले. महत्त्वाचा प्रश्न उरतो तो शिंदेंचा.
जरांगेंच्या मुंबईतल्या आंदोलनाला शिंदेच बळ देत असल्याची चर्चा रंगली होती. जरांगेंच्या आंदोलनाबद्दल राज ठाकरेंनी शिंदेंकडेच बोट दाखवलं. जरांगेंच्या आंदोलनाला शिंदे मदत करतायत असा थेट आरोप उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेनं केला. फडणवीसांना अडचणीत आणण्यासाठी हा डाव असल्याचा आरोपही ठाकरेंनी केला. जरांगेंच्या पहिल्या आंदोलनाच्या वेळी प्रत्येक टप्प्यावर जरांगे शिंदेंचं ऐकतात असं चित्र होतं. तेव्हा शिंदे मुख्यमंत्री होते, निवडणुका तोंडावर होत्या. अशावेळी शिंदे मराठा केंद्रित राजकारण करतायत का याचीही चर्चा होती. या सगळ्यामुळे की काय यंदा शिंदे आणि शिंदेंचे नेते जरांगेंकडे फिरकलेही नाहीत. उलट जरांगेंचं आंदोलन सुरू असताना Eknath Shinde दोन वेळा दरेगावात जाऊन आले. एकंदरीतच दरेगावातली आणि बारामतीतली त्यांची त्यांची कामं असतील किंवा कुरघोड्यांचं राजकारण असेल, जरांगेंच्या आंदोलनापासून Ajit Pawar आणि शिंदे दूरच राहिले हे मात्र खरं. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी न्यायालय, पोलीस प्रशासन आणि मराठा आरक्षण उपसमितीच्या मदतीनं जरांगेंच्या उपोषणाचा विषय योग्य पद्धतीनं सोडवला आहे. Bureau report, N D T V Marathi, Mumbai.